हे तर झालं पाण्याबद्दलचं, म्हणजे तुम्ही बऱ्याच मोठ्या अनुषंगाने खरं तर याच्यावर प्रकाश टाकलाय. पण एक महत्त्वाचा प्रश्न जो पुण्यामध्ये दिसून येतोय तो म्हणजे हिंजवडीच्या ट्रॅफिकचा प्रश्न. या ट्रॅफिकमुळे बऱ्याचदा कंपन्याही बाहेर जाताना दिसत आहेत आपल्याला, तशा पद्धतीच्या बातम्याही येताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आता ट्रॅफिक आणि पाणी ह्या दोन गोष्टींचा विचार हा नगर रचनेमध्ये आणि खास करून हिंजवडीसारख्या ठिकाणी, कारण हिंजवडी म्हणजे जिथे IT park वसतं, जिथे अर्थार्जनाचा GDPमध्ये मी म्हणेल फक्त पुण्याच्या नाही तर Mumbai च्या असेल, महाराष्ट्राच्या असेल आणि त्या योगानं भारताच्या असेल, याच्यामध्ये मोठी कॉन्ट्रीब्यूट करणारी एक अख्खी कामकाजी जमात आहे. त्या जमातीला ॲड्रेस करू शकेल असली नगररचना आपली अजूनही नाही आहे का? नक्की कुठे गणतंय हिंजवडीवालं हे गणित?
एक तर असं आहे की हिंजवडी हे राज्याच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचा प्रकल्प होता. तो राबवला गेला, ज्याच्यामुळे केवळ रोजगारच मिळाला नाही तर आपल्याला निर्यातीमधून सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण जगामध्ये हैदराबाद आणि बेंगळुरू बरोबरच एक अशी संधी आपण त्याच्यामध्ये मिळवली. प्रश्न असा आहे की आपण हे सगळं केलं पण पुढे ते त्या पद्धतीने ते जोपासलं का आणि वाढवलं का? त्याचं उत्तर आहे की नाही. आता हे करताना एक निश्चित आहे की याच्यामध्ये मॉडेल्स असतात की तुम्हाला तिथे जे काम करणारे लोक आहेत ते पुण्यामधून तिथे जाणार आहेत, तिथे राहतीलच असं नाही आहे. त्यामुळे त्यांच्या किती ट्रिप्स होणार आहेत तुमच्या, त्या ट्रिप्स होण्यासाठी मग कुठून कुठे जाणार आहेत आणि किती रुंदीचे रस्ते लागणार आहेत आणि तुमची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तशी तिथे आहे का, आणि हे करून मग तुम्हाला खरं म्हणजे की तिथे त्या रस्त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. दुसरं असं आहे की याच्याकडे एक प्राईम एरिया म्हणून तिथे लक्ष असलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांचं असलं पाहिजे आणि तुमच्या मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटीचं असलं पाहिजे आणि स्थानिक जे समजा काही ग्रामपंचायती असेल तर CO जिल्हा परिषद यांचं असलं पाहिजे. त्यांचं लक्ष यासाठी पाहिजे की तिथे जो पाणी पावसाळ्यामध्ये पाणी येतं त्याला स्टॉर्म वॉटर ड्रेन म्हणतात. आता हे सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये असेल किंवा हिंजवडीमध्ये असेल किती पाऊस पडतो हे 150 वर्षाचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे आणि तो पाऊस पडतो, तो पाऊस पाणी जसा पडतो तसं वाहून जाण्यासाठीची स्टॉर्म वॉटर ड्रेन किंवा पावसाळी गटार योजना त्या सक्षमतेने तिथे आहे का? माझा असं हे आहे की तशा पद्धतीने सक्षमतेने ती वाढवली गेलेली नाही आहे. आणि दुसरं असं आहे की ज्यावेळेस लोकवस्ती नसते किंवा बिल्डिंग्ज नसतात किंवा रस्ते नसतात त्यावेळेस पावसाचं जे पाणी येतं ते बऱ्यापैकी जमिनीमध्ये झिरपतं आणि मग काही राहिलेलं पाणी ते नदीकडे नाल्यामधून जातं. पण जसं तुमचा तिथे विकास होतो, रस्ते येतात, इमारती येतात, ते पाणी तिथे झिरपलं जात नाही आणि संपूर्ण पाणी ते नदीकडे जातं आणि त्यामुळे पाण्याचे प्रवाह वाढतात. याला रन ऑफ कोएफिशियंट म्हणतात इंग्रजीमध्ये, आणि पुण्याचा रन ऑफ कोएफिशियंट म्हणजे कसं आहे की तो 0 ते 1 असा असतो. 0 म्हणजे की सगळं पाणी तिथे शोषून घेतलं गेलं आणि 1 म्हणजे सगळंच पाणी तुमचं निघून गेलं. पुण्याचा तो 0.74च्या पुढे गेलेला आहे. त्यामुळे आपल्याला त्या क्षमतेचे हे पावसाळी गटार योजना आहे किंवा नाही हे खरं म्हणजे की तिथे कोणाचं लक्ष नाही आहे. आणि विशेषतः MIDCने लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला खरं म्हणजे की एक असं आपण प्रीमियम डेस्टिनेशन केलेलं आहे इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये, इंटरनॅशनल त्याच्या बाबतीमध्ये, तिथे त्यांचं अजिबात लक्ष नाही. मग CO MIDC असतील किंवा मग स्थानिक जे अधिकारी आहेत त्यांचं लक्ष नाही, मग ही जी घटना घडते. दुसरं असं आहे की ज्या ठिकाणी हे पावसाळी गटार योजना आहेत त्या व्यवस्थितपणे त्यांचं मेंटेनन्स झालं आहे की नाही. आता हिंजेवाडीला होऊन मला वाटतं की 20-25 वर्ष झालेली असतील आणि त्यातल्या काही स्टॉर्म वॉटर ड्रेन कदाचित रिपेअर्समध्ये आले असतील किंवा काहीमध्ये कचरा किंवा इतर घाण अडकून त्याच्यामध्ये त्या बुजलेले असतील, ते साफ केलेले आहेत का? मला असं वाटतं की हा एक मुद्दा असेल की त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. एकंदरीत आहे की प्रशासकीय अनास्था किंवा तुम्हाला दिलेलं काम न करण्याची प्रवृत्ती यामुळे खरं म्हणजे की राज्याच्या आणि लोकांच्या विकासाचे अडथळे याच्यामध्ये निर्माण होत आहेत. कुठेतरी मला वाटतं की आता लोकांनी हे क्वेश्चन केलं पाहिजे की आम्हाला आपण नेहमी हे करतो की नवीन येणारे जे प्रकल्प आहेत ते बाहेरच्या राज्यात जात आहेत, पण आहेत ते प्रकल्प तुमचे इथे राहावेत म्हणून ही प्रशासकीय यंत्रणा काय करते? आपण त्यांना काही ते फुकटात काम करत नाही. 40-50% काही लोकांच्या मते ते जास्त आहे की करातून येणारा पैसा आपण त्यांच्या पगारावरती करतो, मग त्यांना क्वेश्चन का करत नाही?